एक ठार, तीन जखमी. पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनांवरून निघालेल्या चार तरुणांना भरधाव वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात एक तरुण जागीच ठार झाला, तर तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. यामुळे तरुणांच्या कुटुंबांना मोठा धक्का बसला आहे. नोकरीच्या आशा अपघाताने मावळल्या आहेत. आता अपघातग्रस्तांना शासनाने वैद्यकीय उपचार आणि आर्थिक मदत करावी, अशी मागणी तरुणांना भरतीचे प्रशिक्षण देणाऱ्यांनी केली. सांगलीच्या मिरज तालुक्यात भोसे इथं हा अपघात घडला. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील भोसे येथील तरुण सांगली जिल्हा क्रीडा संकुलकडे निघाले होते. पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनांवरून जात असताना चौघा तरुणांना भरधाव वेगाने मागून येणाऱ्या पिकअप वाहनाने धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात एक तरुण जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी झाले. शिरीष अमरसिद्ध खंबाळे वय 21 राहणार भोसे असं जागीच ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर विश्वजित विजय मोहिते वय 24, प्रथमेश उत्तम हराळे वय 24 दोघे राहणार भोसे, प्रज्वल साळुंके वय 24 राहणार कसबे डिग्रज अशी गंभीर जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. पोलीस भरतीचा सराव करण्यासाठी दोन मोटारसायकलवरून पहाटेच्या सुमारास हे चार तरुण सांगली क्रीडा संकुलकडे येत होते. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कलंबीजवळ झाले असता मागून येणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाने जोरदार धडक दिली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर भोसे गावातील नातेवाईक व पोलीस भरती सराव करणाऱ्या तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील दोघा तरुणांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, तर प्रज्वल साळुंके यांना खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.